आपण पाहत आहात आवाज ट्वेंटी फोर न्यूज, बुलंद आवाज जनतेचा. मिरज शिवसेना तालुका संघटक यांच्या वतीने वाढदिवस साजरा. आज सेंट्रल रेल्वे मजदूर संघ मिरज सचिव, वर्किंग कमिटी मेंबर मुंबई नूर अहमद तलवाई यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी शिवसेना मिरज तालुका संघटक किरण कांबळे, शिवसेना शाखा प्रमुख संतोष माने, अध्यक्ष C R M S Miraj Y B Swami Shaikh, Sunil Kharat, Sachin Sawant, Kumar Francis, Rahil Shaikh, Zuber Desai हे उपस्थित होते. आवाज ट्वेंटी फोरसाठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री.
आज मिरज रेल्वे सी आर एम एसचे प्रमुख, मिरजेचे सचिव नूरभाई तळवाई आणि मुंबई वर्किंग कमिटीचे सदस्य यांच्या वाढदिवसानिमित्त मिरज शहर शिवसेनेच्या वतीने आज केक कापून त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी त्यांना सी आर एम एसकडून अनेक लोकांचे कामं केलेले आहेत. त्यांच्या पुढील बी अनेक कर्मचाऱ्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी धडाडीने यांनी मुंबई पुन्हा फिरून काम करतात व अनेकांचे काही प्रश्न यांनी सोडवलेले आहेत. त्याबद्दल आम्ही यांचा आदर्श डोळ्यापुढे ठेवून आज यांचं शिवसेनेकडून वाढदिवसाच्या शुभेच्छा व पुढील कार्यास आमच्याकडून त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या आवाज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.